नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रियंका माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण खूप छान असा नाश्त्याचा पदार्थ बनवत आहोत, तो म्हणजे कोकोनट डोसा किंवा नारळाचा डोसा असेही बोललं जातं. हा साऊथ इंडियन पदार्थ आहे, बनवायला अतिशय सोपा आणि खायलाही तो एवढाच छान लागतो. एकदा खाऊन आपलं पोट आणि मन दोन्हीही भरत नाही. तर अशा पद्धतीचा हा सॉफ्ट आणि स्पंजी असा हा डोसा आज आपण बनवणार आहोत. अगदी साधी सोपी पद्धत आहे, कदाचित तुम्हाला माहीतही असेल, माहीत नसेल तर एक वेळेला ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. एक वेळेला करून बघा, खूप छान मस्त अशी रेसिपी आहे. चला लगेच आपण रेसिपीला इथं सुरुवात करूयात. तर त्यासाठी एका वाटीचं प्रमाण घ्यायचं आहे आपल्याला. तर या वाटीने इथं मी दोन वाट्या तांदूळ घेतलेले आहेत. तुम्हाला किती लागतं त्यानुसार तुम्ही वाटीचं प्रमाण ठरवू शकता. तांदूळ जाडसर घ्यायचे, खूप जुना तांदूळ नसावा याची काळजी घ्यायची आणि पॉलिशवालाही नसावा, रफ असावा पण खूप जुना नसावा एवढी दक्षता घ्यायची आहे फक्त. दोन वाट्या तांदूळ घेतलेले आहेत. हे भरपूर असं पाणी घालून स्वच्छ दोन वेळेला धुवून घ्यायचं आहे. तांदूळ छान चोळून घ्यायचा आहे, म्हणजे सर्व पॉलिश याच्यावरचं निघून जातं. आणखीन भरपूर पाणी घालून हा तांदूळ आपल्याला चार तास भिजू द्यायचा आहे. यामध्ये आता हे जे वरचं एक्स्ट्रा पाणी असतं हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. तांदूळ चार तासामध्ये चांगला भिजतो. आता याच्यावरचं पाणी मी काढून घेतलेलं आहे. यात आता आपल्याला पुढचं साहित्य घालायचं आहे. तर ज्या वाटीने आपण तांदूळ घेतलेले होते त्याच वाटीने एक वाटी शिजलेला भात घ्यायचा आहे आपल्याला. तो भात कुठल्याही तांदळाचा असेल तरीही चालतो. सोबतच इथं नारळाची पातळ अशी मलाई घ्यायची आहे. जो हिरवा नारळ असतो त्या नारळाची मी इथं घेतलेली आहे. सोबतच त्या नारळामधील जेवढं पाणी निघलं तेवढं एका वाटीला थोडंसं कमी होतं एवढं पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. तुमच्याकडे जर ताजा हिरवा नारळ नसेल तर जो आपला आपण देवाला नारळ फोडतो तो नारळ घेतला तरीही चालतं. सोबतच यामध्ये एक चमचा भरून साखर घातलेली आहे. हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्सरमधून एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. वाटते वेळेला दक्षता घ्यायची, मिश्रण आपलं कुठेही जाडसर राहिलं नाही पाहिजे. लागलंच तर तुम्ही त्याच वाटीनं अर्धा वाटी पाणी घाला. हे एकदा किंवा दोन भागामध्ये तुम्ही छान असं मिक्सरमधून वाटून घ्या. तर इथं पाहू शकता मी मोठ्या भांड्यामध्ये दोन वेळेला हे जे मिश्रण आहे आपलं ते छान असं बारीक वाटून घेतलं आहे. वाटते वेळेला मी पाणी घातलं नव्हतं, तर नंतर मिक्सरचं भांडं विसळून घेतलं, त्यामध्ये मी अर्धी वाटी पाणी घातलेलं होतं. आता हे सर्व मिश्रण आपल्याला हाताने छान असं दोन तीन मिनिट सार एकसारखं एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढं आपण हे मिश्रण फेटू तेवढं आपलं पीठ जे आहे ते छान फर्मंट होण्यासाठी मदत होते. पीठ छान असं फुगून येतो. त्यासाठी दोन तीन मिनिट हाताने असं वर खाली करून छान असं एकसारखं मिश्रण हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढं पीठ आपलं छान मिक्स केलं जाईल तेवढं छान हे फुगून येतं. पाहू शकता एकसारखं असं हे पीठ झालेलं आहे. जाडसर नसावं हे मी अगोदरच सांगितलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला झाकून रात्रभर फर्मंट होण्यासाठी किंवा आठ तास हे आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. शक्य तेवढं तर आपण रात्रीच करतो, कारण नाश्त्याला नंतर सकाळी मग आपलं पीठ जे आहे ते छान असं तयार होतं. तर इथं सकाळी पाहू शकता तुम्ही पीठ छान असं फुगून आलेलं आहे. थंडीचे दिवस आहेत त्यामुळे शक्य तेवढं फुगून येत नाही, हलकंसं कमी फुगलेलं आहे, पण खूप छान असं हे पीठ फर्मंट झालेलं आहे. यामध्ये उडद डाळ वगैरे काहीही टाकायची आपल्याला गरज लागत नाही. पाहू शकता पीठ छान हलकं झाले, थोडंसं पीठ घट्ट आहे तर याची काळजी घ्यायची आहे फक्त आपल्याला. आता इथं चवीनुसार मी मीठ घातलेलं आहे यामध्ये आणि वरतून ज्या वाटीने आपण तांदूळ घेतलं होतं त्याच वाटीने आणखीन थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि नंतर मग हे पीठ जे आहे ते छान एकसारखं असं करून घ्यायचं. तर अर्धी वाटी पाणी मला आणखीन इथं लागलेलं आहे. पाहू शकता अशा प्रकारचं पीठ जे आहे ते पातळ असलं पाहिजे, म्हणजे आपला डोसा आहे तोही छान असा बनतो. पीठ तयार आहे. आता इथं भिडाचा तवा आहे माझ्याकडे, तुमच्याकडे डोशाचा कुठला तवा असेल तो तुम्ही याला वापरू शकता. तवा जो आहे त्याला एक वेळेला अशा प्रकारे कपड्यांनी किंवा टिश्यू पेपरनी तेल जे आहे ते संपूर्ण तव्यावरती लावून घ्यायचे, म्हणजे आपला जो डोसा आहे तो छान असा निघून येतो. तवा छान तापू द्यायचा आहे, गॅस स्लो करायचा आहे आणि त्यानंतर यावरती असं पळीने हे पीठ जे आहे ते घालून घ्यायचं आहे. खूप जास्त पसरवायचं नाही, कारण हा डोसा जो आहे तो जाडसर असतो, म्हणजे तो छान सॉफ्ट होतो. आणि यावरती झाकण ठेवायचं आहे, झाकण ठेवणं गरजेचं आहे. झाकण ठेवल्याच्या नंतर एक ते दीड मिनिट हा डोसा जो आहे तो छान मीडियम फ्लेमवरती आपल्याला शिजू द्यायचा आहे. पाहू शकता वरतून छान हा कोरडा होतो. कोरडा झाला की समजायचं आपला डोसा छान असं शिजलेला आहे. ब सारखं सारखं उघडायचं नाही आहे, म्हणजे याची जी स्टीम आहे ती झाकणामध्येच राहते. आणि वरतून पाहू शकता खूप छान असा आपला डोसा हा शिजून येतो. मस्त असा डोसा आपला भाजला जातो, खूप छान सॉफ्ट अशी याला जाळी पडते. हा बाजूला काढून ठेवायचा आहे. सेम याच पद्धतीने आपल्याला बाकीचे डोसे आहेत तेही बनवून घ्यायचे आहेत. तर एक वेळेला तेल लावलं तर त्यावरती आपलं तीन ते चार डोसे आरामात बनवून जातात. नाही डोसा चिटकला तर आणखीन तेल लावायची गरज पडत नाही. डोसा जर तुमचा चिटकायला लागला काढते वेळेला तव्याला तर एक वेळेला फक्त आपण यावरती कपड्यांनी किंवा टिश्यू पेपरनी तेलाचा हात फिरवून घ्यायचा आहे. आणि सेम याच पद्धतीने आपले हे जे डोसे आहेत ते संपूर्ण बनवून घ्यायचे आहेत. या डोशाला पलटायचं नाही आहे, कारण हा एका साईडनीच भाज भाजून घ्यायचा असतो. तर अशाच पद्धतीने सेम याच प्रोसेसने आपल्याला सर्व डोसे जे आहेत बनवून घ्यायचे आहेत. खूप छान सॉफ्ट असे आपले डोसे जे आहेत ते तयार होतात. पाहू शकता एक ते दीड मिनिट भाजायचे. तुमच्या गॅसच्या फ्लेमवरती याचं टायमिंग आहे तोही कमी जास्त होऊ शकतो. खूप सुंदर असा हा डोसा तयार होतो. पहिला डोसा जर तुमचा खूप सॉफ्ट झाला नसेल तर आणखीन त्यामध्ये थोडंसं पाणी घाला आणि नंतर मग डोसा जो आहे तो बनवून घ्या. खूप मस्त असा हा जाळीदार डोसा आपला इथं बनवून तयार झालेला आहे. साधी सोपी अशी या डोश्याची पद्धत आहे आणि बनवायलाही खूप सोपा आहे आणि खायलाही तेवढाच हा चविष्ट लागतो. रोज आपण एकच डोसा खाऊन कंटाळला असेल तर अशा पद्धतीचा सॉफ्ट असा हा डोसा, कोकोनट डोसा आपण नक्की बनवू शकतो. तर रेसिपी कशी वाटली कमेंट नक्की करा, आवडली असेल तर सबस्क्राईब.